<laughs> लोक असे मूर्ख बनवून तुम्हाला गोंधळात टाकतात ना, जवळच्या नात्यात फूट पाडून असे लांब घेऊन जातात. मला राग त्यांचा नाही येत, मला राग त्यांचा येतो जे सत्य परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न देखील करत नाहीत. आणि आता मला काही गोष्टींचा राग येत नाही. मनात आत कुठतरी खंत वाटते की आपली जवळची माणसं आपल्यावर विश्वास नाही ठेवत. त्यांनाही काळोख्यात राहायला आवडतं, कारण प्रकाश पडला तर सर्व सत्य समोर येईल ना. आणि हे सर्व समजायला मला खूप उशीर लागला. मी प्रत्येक वेळेस सत्य परिस्थिती समोर आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळेस तोंडघशी पडलो. आणि या सर्व गोष्टींचा मला भयंकर पश्चाताप होतो. मी जी कल्पना केली होती सुंदर आयुष्याची, ती फक्त कल्पनाच राहिली. तरी देखील या भयंकर गोंधळात असं काहीतरी आहे जे मला स्थिर बसू देत नाही. ती विसंगती, ती अपूर्णता मला काहीतरी करायला भाग पाडते आणि हीच माझी खरी प्रेरणा आहे. या जगातील लोक माझ्या स्वप्नांवर विश्वास नाही ठेवत. मी जे प्लॅन करतो, मी ज्या योजना आखतो, त्यावर यांच्या स्वार्थी वृत्तीमुळे काहीतरी गडबड करतात आणि हा प्लॅन मातीमोल करतात. यामुळे मला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. आता प्रत्येकाचं खरं रूप समोर यायला लागलंय. असो, प्रत्येकाची वेळ असते.